खासदार श्रीकांत शिंदे यांनाही आयकर विभागाने नोटीस पाठवली अशी माहिती सामाजिक न्यायमंत्री Sanjay Shirsat यांनी दिली. मात्र काही वेळाने त्यांनी हे वक्तव्य मागे घेतलं. श्रीकांत शिंदेना नोटीस आलेली नाहीये, आपण चुकून त्यांचं नाव घेतलं. आयकर विभाग सर्वांचीच छाननी करतो, अनेकांना नोटीस आली आहे, त्यांच्या नोटीसला उत्तर देणं आपलं काम आहे असं शिरसाट म्हणतात.
देखिए, आयकर विभाग जो होता है वो हर किसी की छाननी करता है. मुझे नोटिस आई है, shrikant shinde साहब को नोटिस आई है और किसी को नोटिस आती होगी तो इसके मायने अपन ने गवर्नमेंट को, वो आयकर विभाग को अपने जवाब देना यह लाजमी है. 9 तारीख को मेरे को जवाब देने के लिए कहा था, मैंने उनसे टाइम मांगा है और उसका जवाब हम देंगे.
आज सकाळी आपल्या माध्यमातून सर्व चॅनलवर Sanjay Shirsat यांना इन्कम टॅक्सची नोटीस आली. त्या संदर्भात मी माझा खुलासा ऑलरेडी केलेला आहे. income tax विभाग हा त्याचं काम करत असतात आणि त्यांना सहकार्य करणे ही आमची भूमिका असते. यामध्ये काही पत्रकारांनी असं विचारलं की श्रीकांत शिंदेना सुद्धा नोटीस मिळाली की काय, त्यांना नोटीस मिळाली आणि तुमच्यावर राजकीय दबाव आहे की काय, असा त्यांनी प्रतिप्रश्न केला. मला श्रीकांत शिंदेना नोटीस मिळाली का नाही याबद्दलची कोणतीही माहिती माझ्याकडे नव्हती, परंतु हे वाक्य माझ्या तोंडी घातण्यात येत आहे की श्रीकांत शिंदेना नोटीस मिळाली असं Sanjay Shirsat बोलले, तर कृपया हा गैरसमज पसरू नये म्हणून यासाठी हा खुलासा.